खालापूर तालुक्यामधील ग्रामीण हाळखुर्द गावातील रायगड जिल्हा परिषदेची 120 वर्ष जुनी असलेल्या उर्दू शाळेच्या नूतनीकरणासाठी कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी विशेष प्रयत्न केले होते आणि त्यांच्या प्रयत्नांना यश आले होते. याच प्रयत्नातून 76,20,000 रुपयांचा निधी मंजूर होताच या इमारतीच्या कामाला हिरवा कंदील मिळताच नूतनीकरणाच्या कामाने वेग घेतला असता काम पूर्ण झाल्याने या इमारतीचा लोकार्पण सोहळा 12 ऑक्टोबर रोजी आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते पार पडल्याने सर्व ग्रामस्थांनी आमदार महेंद्र थोरवे यांचे आभार मानले. तर इमारतीचे लोकार्पण होताच विद्यार्थी वर्गाला शिक्षणाचे धडे नव्या इमारतीत गिरवता येणार असल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद पाहायला मिळाला. कर्जत खालापूरचा शाश्वत विकास करण्याच्या दृष्टीने टप्पा 1मध्ये भरीव कामे केली आहेत, तर दुसऱ्या टप्प्यात अनेक प्रलंबित विकास कामे मार्गी लागणार आहेत. पहिल्या टप्प्यामधील हाळखुर्द गावातील जिल्हा परिषद शाळेची इमारत बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून दिल्यानंतर आज भव्य अशी इमारत उभी राहिली आणि लोकार्पण माझ्याच हस्ते झाल्याने मनस्वी आनंद होत आहे. सर्व समाज बांधवांना एकत्रित करून विकास कामे करण्याची संधी मिळाली याचा मला सार्थ अभिमान वाटत असल्याचे सांगत आमदार महेंद्र थोरवे लोकार्पण सोहळ्यात भावूक झालेले दिसले.
आज या ठिकाणी हालखुर्द या गावातील जिल्हा परिषदच्या उर्दू शाळेचं या ठिकाणी सुंदर असं या इमारतीचं लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. खरं तर जवळजवळ 120 वर्ष जुनी असणारी ही शाळा गेली कित्येक वर्ष ही इमारत मोडकळीस आलेली होती आणि म्हणून मागे मी जेव्हा या ग्रामस्थांनी माझ्याकडे मागणी केली त्यावेळेस तात्काळ जवळजवळ 76 लाख रुपये या शाळेच्या नवीन इमारतीसाठी जिल्हा परिषदकडून आपण त्या ठिकाणी शेतफंडातना मंजूर करून दिले आणि ही शाळा सुंदर अशी शाळा या ठिकाणी उभी राहिलेली आहे. खरं तर या मतदारसंघामध्ये अनेक मुस्लिम मोहल्ले वस्त्या या ठिकाणी आहेत, त्या त्या ठिकाणी उर्दू शाळा आहेत. त्या सगळ्याच मग दामत असेल, ममदापूर असेल, हालखुर्द असेल, खोपोली शहरातील असेल, अशा प्रत्येक ठिकाणच्या उर्दू शाळेंना आपण निधी मंजूर करून दिलेला आहे आणि त्या ठिकाणची ममदापूरची उर्दू शाळेचं लोकार्पण झालेलं आहे, दामतच्या उर्दू शाळेचं काम सुरू आहे आणि आज हालखुर्दची या ठिकाणची उर्दू शाळेचं आज लोकार्पण या ठिकाणी होत आहे. या गोष्टीचा मनस्वी आनंद आम्हा सगळ्यांना होत आहे की आम्ही सगळ्या समाज बांधवांना, समाज घटकांना बरोबर घेऊन जात आहोत. विकासाला प्राधान्य देताना सगळ्या मुस्लिम बांधव असतील, सगळ्या समाजाच्या घटकांना बरोबर घेऊन या मतदारसंघाचा शाश्वत विकास करण्याचा प्रयत्न मागील 5 वर्षापासून आम्ही सुरू केलेला आहे. आणि ह्या टप्पा 2मध्ये सुद्धा जेवढी विकास कामे या संपूर्ण मतदारसंघामध्ये करता येतील ते संपूर्ण समाज हित पाहूनच त्या त्या ठिकाणचा विकास आपण करू. सगळ्या समाज बांधवांना बरोबर घेऊन एक चांगला विकास, शाश्वत विकास या मतदारसंघाचा करू, जेणेकरून आपली संस्कृती या ठिकाणी जपली गेली पाहिजे. यासाठीच मराठी शाळा असतील, उर्दू शाळा असतील, या शाळेंचं आपण नव्याने त्या ठिकाणी नूतनीकरण करण्याचं काम हाती घेतलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी वाड्या वस्त्यावर असणाऱ्या ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत या संदर्भात सुद्धा आम्ही जिल्हा परिषद सेवा असतील, कलेक्टर साहेब या सगळ्यांशी आपण चर्चा केलेली आहे आणि लवकरात लवकर राज्य शासनाकडनं निधी मंजूर करून घेऊन या शाळासुद्धा आपण दुरुस्ती करायच्या, ज्या ठिकाणी दुरुस्ती असेल त्या ठिकाणी दुरुस्ती केल्या जातील, ज्या ठिकाणी नव्याने इमारती उभार करायच्या असतील त्या त्या ठिकाणी नव्याने इमारती उभी करण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जाईल.
रायगड जिल्हा परिषदेच्या माध्यमातून हाळखुर्द गावात उर्दू शाळेची स्थापना 1905 साली झाली होती. या शाळेच्या इमारतीची दुरुस्ती होणे गरजेचे असताना याबाबत सर्व माहिती आमदार महेंद्र थोरवे यांना देत इमारतीच्या नूतनीकरणासाठी निधी उपलब्ध व्हावा अशी मागणी करताच आमदार थोरवे यांनी जिल्हा परिषद फंडाच्या माध्यमातून 76,20,000 रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्याने या ठिकाणी नवीन भव्य इमारत उभारण्यात आल्याने पुढील काळात विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे सुसज्ज वर्गामध्ये गिरवता येणार आहेत. त्यामुळे आमदार महेंद्र थोरवे यांचे आणि शाळेची इमारत बांधण्यासाठी मरहूम हसन मियाँ शेख इद्रिस करंजीकर यांनी आपल्या मालकीतील जागा खास दान केल्याने त्यांचेही हाळखुर्द ग्रामपंचायत उपसरपंच अजिम मांडलेकर यांनी आभार मानले. यावेळी आमदार महेंद्र थोरवे, शिवसेना तालुका प्रमुख संदेश पाटील, युवासेना विधानसभा अधिकारी रोहित विचारे, माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, दिनेश थोरवे, हुसेन खान, हमीद अन्सारी, नदीम खान, रफिक जळगावकर, फैयाज दुदुके, चंदन भारती, विष्णू ठोंबरे, महेश आगिवले, अतुल देशमुख, नरेश रसाळ, राकेश सुखदरे, सुलेमान खान, तसेच सरपंच शबनम मुल्ला, उपसरपंच अजिम मांडलेकर, सदस्य आसिफ बेडेकर, सदस्य कमली वाघमारे, सदस्य प्रभास क्षीरसागर, हनीफ मुल्ला, हुसेन जळगावकर, अकबर जळगावकर, अल्ताफ जळगावकर, माजी सरपंच तथा विद्यमान सदस्य शैला क्षीरसागर, चंदन वाघमारे, मंगेश क्षीरसागर, सचिन क्षीरसागर, रवी पवार, प्रशांत जाधव, शालेय व्यवस्थापन समिती सर्व सदस्य आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ, शाळकरी विद्यार्थी उपस्थित होते.